नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली येथे माननीय तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली युवा प्रशिक्षणार्थींचे उपोषण सुरू असून हजारोंची गर्दी या ठिकाणी आहे. प्रशिक्षणार्थींना न्याय द्या, त्यांच्या हाताला काम द्या या मागणीसाठी शुक्रवारी चिखलगरी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा युवा प्रशिक्षणार्थींचे लढवय्ये नेते हबप तुकाराम बाबा महाराज यांनी सांगली येथील महापुरुषांना अभिवादन करून उपोषण सुरू केले आहे. राज्यातील एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना अर्थात लाडक्या भावाला राज्य शासनाने सेवेत वाढ न करता त्यांना घरचा रस्ता दाखवल्याने लाखो प्रशिक्षणार्थीवर बेरोजगारांची कुऱ्हाड कोसळलेली आहे. या युवा प्रशिक्षणार्थींच्या रास्त मागणीसाठी तुकाराम बाबा यांनी सांगलीमध्ये धरणे आंदोलन केले सुरू केले आहे. संपूर्ण राज्याचा दौरा करत युवा प्रशिक्षणार्थी संवाद साधला. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात मुंबईच्या आझाद मैदानावर दहा हजारहून अधिक प्रशिक्षणार्थींना सोबत घेत छत्री आंदोलन करून शासनाने वेध घेऊन घेतले होते. शासनाचे नकार सकारात्मक विचार न केल्यास एक ऑगस्ट रोजी सांगलीत उपोषण करणार असल्याचे त्यांनी सांगितले होते. त्या पद्धतीने या ठिकाणी ते उपोषणाला बसलेले आहेत. प्रशासनाने उपोषण मागे घेण्याची विनंती केली, पण तुकाराम बाबा यांनी मागण्याचा सकारात्मक निर्णय घ्या, मगच उपोषण मागे घेण्याची भूमिका स्पष्ट केली. हजारो उपस्थित प्रशिक्षणार्थी यांनी त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत उपोषणस्थळी ठाण मांडून बसलेले होते. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्याशीच थेट चर्चा झाली पाहिजे. पर्याय म्हणून दुसरा कोणतीही व्यक्ती नको. प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यरत शासकीय आस्थापनामध्येच कायमस्वरूपी रोजगार प्रदान करण्यात यावा. रुजू दिनांकापासून वय ग्राह्य धरण्यात यावे. अकरा महिन्यानंतर पुढे काय या प्रश्नाचे उत्तर हवे. प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर देखील प्रशिक्षणार्थ्यांचे भवितव्य स्पष्ट केले जावे. भविष्यकालीन रोजगाराबाबत ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी तुकाराम बाबा यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणाले.
अ, मुख्यमंत्री युवा कार्य परिषद महाराष्ट्रातील लाडके अ, भाऊ ही योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली होती आणि त्याच अनुषंगाने आता जर बघितलं तर सहा महिने त्या ठिकाणी त्यावेळेस मुदतवाढ मिळाली होती. त्यानंतर आ, पाच महिन्याची मुदतवाढ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून प्राप्त झाली होती. पण बघता बघता अकरा महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे. मग अकरा महिन्यानंतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी चौदा तारखेला मी मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद भेटला नाही किंवा तिथं जे सहकार्य पाहिजे होतं ते त्या ठिकाणी प्राप्त झालं नाही. म्हणून आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आम्ही अकरा महिन्यानंतर पुढं करायचं काय हा न सुटणारं कोडं आहे. आणि आम्ही एवढी मुलं आज माझ्या पाठीमागे बसलेले बघितलं असतील की फक्त हे प्रमुख आहेत, हे संख्या नव्हे, प्रत्येक जिल्ह्यातले फक्त प्रमुख आहेत, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष किंवा गटवाईज ग्रामपंचायत विभागामधले, जिल्हा परिषद विभागामधले, शाळेतले विभागामधले जे प्रमुख आहेत तेच ह्या ठिकाणी आता उपस्थित आहेत. जर समजा सरकारने आमच्याकडे दखल जर नाही घेतली किंवा आमची विचारपूस नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली छत्तीस जिल्ह्यातली मुलं मोठ्या संख्येनं अजून ह्या ठिकाणी मी अमर उपोषण कृष्णामाईच्या घाटावरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजपासून जेवण त्याग आंदोलन ह्या ठिकाणी मी कृष्णामाईच्या घाटावरती मंडप मारणार नाही. पाऊस ऊन वारा जे आहे त्याला समोरे जाऊन फक्त मी एकटा ह्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे आणि मला पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येतून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात फक्त तरुण, मी बाकी म-, जे मुलं आहेत ते प्रमुख आहेत त्यांनाच हे या ठिकाणी उपस्थित राहायला आले आहेत. मी उगं येऊ नका, कोणी कोणाची गरज नाही देखील सांगत असताना देखील तुम्ही बसताय तर आम्ही म्हणून येतात. पण माझी ह्या माध्यमातून विनंती आहे सरकारना की आपण काही करा, कसंही करा, पण ह्या मुलांनी अकरा महिन्यानंतर पुढं काय, ह्या मुलांनी रोजगार आहे त्या ठिकाणी मिळणार की नाही मिळणार, किंवा जे तुमच्याकडे पत्र प्राप्त आहे त्या पत्रामध्ये अकरा महिन्यानंतर हे पत्र कुठेही ग्राह्य धरलं जाणार नाही. मग अकरा महिन्यानंतर ह्या मुलांनी नेमकं करायचं काय, यासाठी हा न सुटणारा कोडा आहे, मुलाच्या आयुष्याशी खेळायला आहे. माझी सरकार मायबापाला विनंती आहे, जशी लाडकी बहीण योजना चालू आहे तसं लाडका भाऊ योजना जी आहे या मुलांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार ह्या मुलांना कामाची गरज आहे. एकीकडं तुम्ही जे प्रमाण रिटायर झालेले आहेत त्या शिक्षकांना परत तुम्ही कामावर घेताय, त्या लोकांना पुन्हा कामावर बोलताय, त्या लोकांना पेन्शन देताय, त्या लोकांना वीस हजार देताय. माझ्या पोराला फक्त दहा हजार पगार द्या आहे त्या ठिकाणी कायमचं स्वरूपी रोजगार त्यांना उपलब्ध करून द्या, ही मागणी ह्या ठिकाणी माझी आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.